आता काय मटन? आता मटन आणलं.
हे आलेलं आहे मटन आणि हे मटन आहे आपलं 7 किलो.
7 किलोचं.
हे आहे जत्रे जत्रे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddha आणि Sunny Vlogsमध्ये. बघा, आज आम्ही आलेलो आहे माझ्या माहेरी यात्रेला. तर आज आज निघालो आहे यात्रेमध्ये. सगळे आहेत आमच्या सगळे हळूहळू पुढे गेलेत, आम्ही तर मागेच आहे. तर आम्ही पण आता निघालो आहे यात्रेमध्ये. तर भेटूया यात्रेमध्ये. चला, मस्ती करत करत चालले सगळे. अरे पळू नको, ही पोरग सगळं काम करतात. हे बघा, हे आमचं गाव आहे. लय खेडेगाव आहे, सगळं डोंगरात गाव आहे. असं कसं वाटतं, इतकं वातावरण इतकं छान आहे, मला तर खूप आवडतं. तर आम्ही आता आलेलो आहे गावामध्ये. तेव्हा ती आमची घरं आहेत सगळी. इकडला निसर्ग खूप सुंदर आहे. ती आमची गाडी तिथं लावली तर बघा, दिसली का आमची गाडी तुम्हाला? चला इकडं. ती माझी बहीण आणि माझी काकी चालली बघा हळूहळू पुढं डोंगर चढत. आणि ताई पण निघालेत हळूहळू, दम लागलाय डोंगर चढून. तर बघा, आम्ही आता देवळात आलोय आणि आयूने बघा काय घेतलंय, गाडी. बघू. हा, हे बघा, आयूने गाडी घेतली. आयू कसा बघा गुलालाने भरलाय. इकडे नाना आहे, सपना पण आली, काकी आली, नाना आलाय गाडी घेऊन. हे बघा, हाय. हे मम्मी येते मागणं. हे बघा, हे चालतात हळूहळू.
तुला आता लय फटकं देणार.
काहीतरी म्हटलं आयु ह्यांना बरं का.
तर ह्याचं ध्यान आलं असं नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं.
हे काय आहे? भाकरी.
मी करत आहे भाकरी. बोला की भाव आणि
माझ्या ह्याच्यावर.
तुझ्या युट्यूब वर आहे ना, बघ तू. हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं का?
नाही ना केलं.
करा लवकर.
लगेच करतो.
त्या लागत असेल तर
लाईक, सबस्क्राईब.
बोल की काय बोल ना.
शेअर. ही माझी मम्मी बघा.
आता काय मटन? आता मटन आणलं.
हे आलेलं आहे मटन आणि हे मटन आहे आपलं 7 किलो.
7 किलोचं.
हे आहे जत्रेसाठी स्पेशल आहे.
स्पेशल.
स्पेशल मटन.
हळूहळू टाका सपना, सपना मटन टाक ना सपना.
चमच्याने घे.
एक नंबर, एक नंबर. काय भारी भारी मटन चालू आहे. ते आमचे जिजू.
बाई, तो टोप धर सपना.
7 किलो मटन.
अगं, पकडायला देखील तापलाय की तो.
काहीतरी कपडा आण ना, कपडा.
हळूहळू होता विशाल, हळूहळू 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 हळू. हा हा.
काहीतरी
पकडायला पाहिजे काहीतरी, म्हणजे ते हलवाय.
चटके पडतायत.
विशाल, हलवू दे, हलवा जरा, हलवा की जरा.
जिजू, जरा कपडा तरी आणा.
विटा नीट ठेवलं नाहीस का रे तू?
बरोबर आहे. तवा व्हिडिओ काढायचा.
थोडा थोडा.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मी काढला एकदम मोठा.
इकडे बघ, इकडं. देवाचा तर कार्यक्रम आहे मटन. मग मटन खाऊन गेलं तर काय वाईट आहे?
हा? आहे का इथं सगळे देव बसले का? तुम्ही देवाला बाहेर चालले?
सगळं सामान घ्या व्यवस्थित.
हे बघा, ही माझी फॅमिली. ह्यांना तुम्ही ओळखताच. हे दाजी आणि ही माझी बहीण आहे आणि हे माझे चुलते आहेत. या काकी आणि या मामी आहेत. हाय तर करा. ही मम्मी. हे बघा, ह्या वहिनी आहेत आमच्या. चला, ह्या बघा, हे आमच्या दोन आत्या आहेत आणि ह्या दोन आत्या टीव्ही बघायला लागलेत. हे बघा, आणि या आत्याने काय केलंय बघू. चला, अजून कुठे गेले सगळे आमची फॅमिली? नाना इकडं पण आमची फॅमिली जरा बसली. हे बघा, ही काकी आहे आणि हे आमचे आबा आहेत. हे गावीच असतात बघा. आणि हा आमचा नाना आहे. हा माझा भाऊ आहे. हाय तर करा.
हाय.
हे आमचे भीमा नाना, हे माझे सगळ्यात शेवटचे नाना आहेत, शेंडफळ. आणि हे जरा फॅमिली आहे आमची. हे पाहुणे झोपलेत, रेस्ट घेत आहेत आणि ही पोरं खेळत आहेत. तिथं गोंधळ चाललाय सगळा पोरांचा. तर ही आमची फॅमिली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आमची फॅमिली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.